हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Booed. Booed हा बूचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. बूडचा मराठीत अर्थ फुत्कार, फुरेवडी करणे, टर उडविणे, नापसंती किंवा तिरस्कारदर्शक आवाज होत आहे. बूडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The audience booed as she started her speech. दुसरा वाक्य आहे, The actors were booed off the stage. तिसरा वाक्य आहे, Demonstrators booed and jeered him. चौथा वाक्य आहे, The referee was booed for awarding a penalty.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.